हाय एव्हरीवन, तर आज आपण शेपूच्या कुरकुरीत अशा वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर शेपूची भाजी खाऊन बोर झाला असेल तर अशा कुरकुरीत वड्या एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. तर इकडे मी शेपूच्या वड्या बनवण्यासाठी एक पेंडी इतकी फ्रेश अशी शेपू घेतलेली आहे. ही शेपू आपल्या शेतातलीच आहेत. तर या महिन्यात जास्त पाऊस असतो, तर व्यवस्थित अशी शेपूची भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण चिखल असतो. तर आणि व्यवस्थित धुवून त्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इकडे 3 वाटी इकडे मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इकडे कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता. तर इकडे 1 चमचा ओवा हाताने क्रश करून टाकलेला आहे आणि 1 चमचा जिरं टाकलेला आहे आणि 1 चमचा इकडे हळद ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इकडे जिरा आणि ओवा तुम्ही वाटणामध्ये वाटून घेऊ शकता आणि डायरेक्ट असे टाकू शकता. तर इकडे मी 1 वाटी लसूण आणि 10 ते 15 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरवरती. तर तुम्ही इकडे मिरच्या आणि लसूण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर इकडे 4 ते 5 चमचे मी पांढरे तीळ हे ॲड केलेलं आहे. तर इकडं व्यवस्थित असं सगळं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे थोडंसं मला पीठ कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी अर्धा वाटी आणखी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. तर शेवटी थोडीशी टेस्ट करून बघून की मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही. तर इकडे मला मीठ थोडंसं कमी वाटत होतं, तर इकडे मीठ मी परत एकदा ॲड केलेलं आहे. मीठ टाकून आपल्याला परत आपलं पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मळलं नाही तर कुठे तुम्हाला जास्त मीठ लागेल तर कुठे कमी लागणार, त्याच्यामुळे व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं पीठ रेडी झालेलं आहे. तर इकडे ज्या चाळण्यामध्ये आपण वड्या उकडून घेणार आहोत त्याला व्यवस्थित असं तुम्हाला चारी बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि हातालाही व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, कारण हाताला तेल जर तुम्ही लावलं नाही तर हे पीठ तुमच्या हाताला जास्त चिटकतं. तर तेल लावल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित अशा रोल बनवता येणार आहेत. तर इकडे मी मोठ्या मोठ्या साईजचेच रोल बनवून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे किंवा छोटे रोल बनवून घेऊ शकता. तर इकडे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल बनवून तुम्हाला घ्यायचे आहेत. तर इकडे माझे 3 ते 4 रोल बनवून झालेले आहेत. तर आता आपण वडी उकडण्यासाठी इकडे गॅसवरती मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये 1 ते 1.5 तांब्या मी पाणी ॲड करणार आहे. इकडे पाणी तुम्हाला थोडं जास्त ॲड करायचं आहे, कारण वड्या उकडण्यासाठी आपल्याला 25 मिनटं लागणार आहेत. तर इकडे 1.5 तांब्या मी पाणी ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी गरम झालं की आपल्याला ह्या वड्या उकडण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. तर इकडे मी चाळणा त्याच्यावर ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला त्याच्यावर बसेल इतकं ताट ठेवायचं आहे आणि वाफ बाहेर जाणार नाही असं ताट ठेवायचं आहे. तर इकडे 20 ते 25 मिनटं आपल्याला वड्या उकडण्यासाठी लागणार आहे. इकडे 20 ते 25 मिनटं झालेले आहेत आणि वड्याही छान अशा आपल्या उकडलेल्या गेलेल्या आहेत. तर इकडे वड्या आपल्याला 10 ते 15 मिनटं व्यवस्थित अशा थंड करून घ्यायच्या आहेत. तर ह्या वड्या थोड्याशा गरमच होत्या तेव्हाच मी कट केलेल्या आहेत. तर तुम्ही हे व्यवस्थित थंड होऊ द्यायच्या आहेत, कारण थंड जर झाल्या नाही तर ते व्यवस्थित कट होत नाहीत. तर इकडे व्यवस्थित थंड करून घेऊन आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत. तर कापायच्या अगोदर आपल्याला चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अशा आपल्या वड्या कट होतात आणि त्या चाकूला चिटकत नाहीत. तर इकडे आपल्या व्यवस्थित अशा वड्या मी उकडून कापून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला आता त्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इकडे शॅलो फ्राय करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही तव्यावरती त्याला थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ शकता. तर इकडे आपल्याला चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्याच्यामध्ये वड्या टाकायच्या आहेत, म्हणजे त्या छान कुरकुरीत होतात. तर इकडे व्यवस्थित अशा आपल्या थोड्याशा लाल रंगावरती वड्या आल्या की आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला रंग होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी सगळ्या वड्या व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत आणि आपल्या वड्या व्यवस्थित इतक्या छान कुरकुरीत होतात की तुम्ही जर एकदा बनवल्या तर तुम्ही शेपूची भाजी करायला टाळाल आणि ह्या वड्याच बनवून खाल.
अशा तळून घ्यायच्या आहे. तर इकडे सगळ्या वड्या माझ्या तळून झालेल्या आहे. तर बघा किती छान कुरकुरीत असा आवाज येत आहे. तर मी तुम्हाला थोडंसं खाऊन
तर इकडे आपल्या छान अशा वड्या कुरकुरीत अशा रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने एकदा शेपूच्या वड्या नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आजची आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.